मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, शिवसेनेचे संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत साहेब, संपर्क नेते संजयजी माशेलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या वतीनं आयोजित गरोदर मातांना डोहाळं जेवण तसेच आरोग्य तपासणी शिबिराची सांगता मांडवे येथे करण्यात आली. दहिगाव जिल्हा परिषद सदस्य ऋतुजा मोरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं करण्यात आली आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती तालुका प्रमुख Rajkumar Hiwarkar Patil, doctor M P More, doctor Ramchandra Mohite यांची होती. राजकुमार हिवरकर पाटील यावेळी म्हणाले, आरोग्याची सेवा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील आहोत. गरोदर मातांना डोहाळं जेवण आणि त्यांना आरोग्याची तपासणी शिबिर सप्ताहाचा प्रारंभ फोंडशिरस येथे करून सांगता मांडवे येथे करण्यात येत आहे. गरोदर मातांचा सन्मान, त्यांना लागणारा पोषक आहार, गर्भसंस्कार आणि संस्कृती रुजवण्यासाठी शिबिर सप्ताहाचं आयोजन केलं असल्याचं सांगून शासनाच्या सर्व मोफत आरोग्य सेवेचा लाभ घेण्याचं त्यांनी आवाहन केलंय. ऋतुजा मोरे यावेळी म्हणाल्या, गरोदर मातांना सरकारकडून सर्व काही आरोग्याची सेवा मोफत दिली जाते. स्वतःसाठी गरोदर मातांनी योग्य आहार घ्या, म्हणजे सुदृढ बाळाला जन्माला घालाल. प्रसूती देखील आयुष्यमान आरोग्य मंदिरातच करून शासनाच्या सेवेचा लाभ घेण्याचं सांगितलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पी पी वरपे यांनी केलंय. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख Rajkumar Hiwarkar Patil, doctor M P More, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रामचंद्र मोहिते, दहिगाव जिल्हा परिषद सदस्य ऋतुजा मोरे, डॉक्टर सुचिता सावंत, डॉक्टर किशोरी गायकवाड, तालुका उपप्रमुख प्रमोद चिकणे, नातेपुते शहर प्रमुख पोपटराव शिंदे, डॉक्टर सोनम दोशी, आरोग्य सहाय्यक धाईंजे, आरोग्य सहाय्यिका पाटील खाडे आदींसह गरोदर माता, आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.